नमस्कार, मी निवेदिका कांचन, आपले सर्वांचे AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. आज आपण अशा वनस्पती शेतीबद्दल माहिती पाहणार आहोत जिचे जागतिक पातळीवर एक वेगळे अनन्यसाधारण स्थान निर्माण झाले आहे. ती म्हणजे अर्थातच अगरवूड ही औषधी सुगंधी वनस्पती. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी आर्थिकदृष्ट्या अत्यंत फायदेशीर असणाऱ्या अगरवूड या शेतीविषयी विस्तृतपणे माहिती पाहणार आहोत. अगरवूड हे चंदनापेक्षा महाग, जगातील सर्वात महाग लाकूड आहे. अगरवूड झाडाच्या लाकडापासून अगरबत्ती, सेंट, अत्तरे, सुगंधी तेल, ऊद, धूप, साबण, औषधे, वाईन, माळा, ब्रेसलेट, तर अगरवूडच्या पानापासून green tea, coffee, food supplement, औषधी आदी 500 प्रकारची उत्पादने हजारो वर्षांपासून तयार केली जातात. भारतात अगरवूड लागवडीसाठी सरकारची अधिकृत परवानगी आहे. अन्य पिकाची शेती जशी तलाट्याकडे सातबारावर नोंद करावी लागते तशी याची सुद्धा नोंद करता येते. याला केंद्र सरकारने औषधी वनस्पतीच्या सूचीत सुगंधी व औषधी वनस्पती म्हणून मान्यता दिली आहे. तोडताना वन विभागाची परवानगी घ्यावी लागते व ती मिळते, काहीच अडचण येत नाही. अगरवूड शेतीसाठी माती, हवामान, परिस्थिती याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊ. अगरवूड साधारणपणे समुद्र सपाटीपासून 750 मीटर पेक्षा जास्त उंच डोंगराळ भागात चांगले वाढते. हे पिवळ्या, लाल, पॉडझोलिक, चिकन माती, वालुकामय जमिनीत वाढले आहे. तापमान सरासरी 20 डिग्री सेल्सिअस ते 33 डिग्री सेल्सिअस पर्यंत असावे. 2000 ते 4000 मिलीमीटर पर्जन्यमानात ते पिकवता येतील. 50 सेंटीमीटर पेक्षा जास्त मातीची जाडी ही झाडं वेगवेगळ्या जंगलात आणि परिसंस्थेमध्ये चांगली वाढू शकतात. मातीची वैशिष्ट्ये आणि सुपीकता प्रभावित पर्यावरणीय परिस्थिती. रोपटी तापमान 20 ते 33 डिग्री सेल्सिअस, सापेक्ष आर्द्रता 77 ते 85% आणि प्रकाशाची तीव्रता 56 ते 75% दरम्यान वाढू शकते. दरम्यान समुद्र सपाटीपासून 200 मीटर उंचीवर परिस्थिती थोडी बदलते. तथापि अगरवूड उत्पादनासाठी इष्टतम पर्यावरणीय घटकांना अजून अभ्यासण्याची गरज आहे. आता आपण अगरवूड शेतीसाठी लागणारी आवश्यक गुंतवणूक व्यवस्थापन पाहूयात. साधारणपणे एक रोप 230 ते 400 रुपयांना वयोमानानुसार मिळते. 1 एकर क्षेत्रात 900 रोपे लावावी लागतात, ज्यामध्ये प्रत्येक रोपात अंतर 8 फूट बाय 4 फूट ठेवावे लागते. तसेच खते, औषधासाठी साधारणतः प्रतिवर्षी 5000 रुपयापर्यंत खर्च येतो. आता आपण अगरवूड शेतीची लागवड कशी केली जाते ते समजावून घेऊ.
1 एकर क्षेत्रावर 900 रोपांची लागवड करता येते. त्यामधील अंतर 8 बाय 4 फूट असावे. अगरवुड हे जंगली झाड आहे, त्यामुळे त्याला शक्यतो कोणतीही रोगराई लागत नाही. पण 7व्या वर्षी अगरवुडच्या झाडावर इनॉक्युलेशन म्हणजे फंगल ट्रीटमेंट करावी लागते, म्हणजे बुरशीच्या द्रावणाचा डोस इंजेक्ट करावा लागतो. त्यानंतर अगरवुडवर बुरशीची ट्रीटमेंट करावी लागते. ती केल्यानंतर रासायनिक खते, कीटकनाशके, बुरशीनाशकांचा वापर अजिबात करू नये. रसायनांमुळे बुरशीला इजा होते, त्यामुळे सुगंधीपणा येत नाही. 7व्या वर्षी इनॉक्युलेशन म्हणजे फंगल ट्रीटमेंट केल्यानंतर 3 वर्षाने अगरवुड सुगंधीपणाने परिपक्व होते व तोडण्यासाठी तयार होते. फंगल ट्रीटमेंट करण्यासाठी प्रति झाड 1000 ते 2000 रुपये खर्च येतो. फंगल ट्रीटमेंट ही एकदाच करायची असते. हा खर्च करण्याची आपली तयारी असेल तरच लागवड करावी. प्रामुख्याने अगरवुडमध्ये नैसर्गिकरित्या गाभा तयार होत नाही. वरती आपण लागवडीविषयी इत्यंभूत माहिती पाहिली. आता आपण अगरवुड आर्थिकदृष्ट्या कसे फायद्याचे आहे याची माहिती घेऊ. प्रामुख्याने अगरवुडच्या लाकडाला जगामध्ये प्रचंड मागणी आहे. तसेच अगरवुड त्याच्या विविध स्वरूपात तेल, लाकूड, पावडर, वनस्पती इत्यादींचा वापर अनेक आरोग्य फायद्यांसाठी आणि विविध आजारांवर उपचार करण्यासाठी केला जातो. हजारो वर्षांपासून अगरवुड औषधी हेतूंसाठी वापरला जात आहे आणि आयुर्वेदिक, तिबेटी, पारंपरिक पूर्व आशियाई औषधांमध्ये वापरला जात आहे. भारतात अगरवुड पासून विविध उत्पादने घेणाऱ्या कंपन्या आहेत. त्यामध्ये आपण पिकवलेल्या अगरवुडच्या विक्रीला कोणतीही अडचण येणार नाही. अगरवुडच्या झाडाला परिपक्व होण्यासाठी आणि अगरवुड राळ तयार करण्यासाठी लागणारा वेळ वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असतो, जसे की झाडाचे वय, वाढणारी परिस्थिती आणि लागवड पद्धती. सामान्यतः अगरवुडची झाडे विशिष्ट वयापर्यंत पोचल्यानंतर अगरवुड राळ तयार करण्यास सुरुवात करतात, जे सुमारे 5 ते 10 वर्षे किंवा त्याहून अधिक असू शकतात. अगरवुड कापणी योग्य झाल्यावर झाड फेब्रुवारीमध्ये तोडून वाळवावे लागते. 1.5 ते 2 महिन्याने अगरवुडचे लाकूड वाळून विक्रीसाठी तयार होते. बुंद्यामध्ये तयार झालेल्या गाभ्याचे वजन 5 ते 10 किलो होते. गाभ्याला प्रति किलो कमीत कमी अंदाजे 20,000 ते जास्तीत जास्त 4 ते 5 लाख सुद्धा गुणवत्तेनुसार दर येतो. सरासरी एका झाडाच्या लाकडाचे वजन अंदाजे 5 किलो धरले तरी एका झाडापासून 1 लाख कमीत कमी ते 5 लाख रुपये उत्पन्न मिळते. अशा प्रकारे आपण यातून कोट्यावधी रुपये कमावू शकता.
भारतातील 9100 पेक्षा जास्त कंपन्या अगरवूडपासून 500 पेक्षा जास्त उत्पादने तयार करतात व या कंपन्या बाहेरील देशातून अगरवूड आयात करतात. त्यांना आपल्याच देशात गरुडाची पाने, लाकूड व गाभा मिळू लागल्यास आपल्या देशातील शेतकरी बांधवांना नक्कीच त्याचा फायदा होईल. जास्तीत जास्त शेतकरी बांधव आत्मनिर्भर व आर्थिकदृष्ट्या संपन्न होतील. आज आपण अत्यंत विस्तृतपणे अगरवूड शेतीविषयी माहिती पाहिली आहे. तर अशीच नवनवीन शेती आणि शेती व्यवसायाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तसेच आपल्या कायम संपर्कात राहा. धन्यवाद.